नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi. शहरातील सोमवंशी क्षत्रिय कासार समाजाची पंधरा एप्रिल रोजी कालिका देवी कालिका देवी मंदिर, कासार गल्ली, रिसोड येथे बैठक पार पडली. या बैठकीमध्ये समाजाची नवनिर्वाचित युवा कार्यकारिणी चयन करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक राजेश्वर मोहिरे व, व प्रमुख पाहुणे सुरेश खरावन सर व समाजसेवक किशोरजी महाजन होते. तर दिलीप झडपे, भारत झडपे, राहुल आहेर मंचावर उपस्थित होते. अनेक दिवसांपासून गठीत असलेली कासार युवा संघटनेची कार्यकारिणी समाजाकडून गठीत करण्यात आली. या कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष गोविंद झडपे यांनी सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली. या कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष गोविंद झडपे यांची सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली. सचिव म्हणून वेदांत कानडे, उपाध्यक्ष शुभम आहेर, सहसचिव रोहित हलगे, कोषाध्यक्ष देवाशिष झडपे, संघटक भावेश आहेर, प्रसिद्धी प्रमुख आशा आकाश झडपे यांची नियुक्ती करण्यात आली. नवीन कार्यकारिणीची नावे श्री सोमवंशी कासार समाज उन्नती मंडळ विभागीय अध्यक्ष राजेश्वरी मोहिरे यांनी जाहीर केले. यावेळी उपस्थित सर्व समाज बांधवांकडून नवीन कार्यकारिणीचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर नवनियुक्त कार्यकारिणीकडून सोमवंशी क्षत्रिय कासार समाजमधील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन तर आभार प्रदर्शन राहुल आहेर यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कासार युवक स- व समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी अमर कानडे, D N A Marathi, Washim.